अमोल भाऊंचं काम व्यवस्थित चालू आहे, पण अमोल खताळांच्या मार्फत विखे पाटलांचे कामं भरपूर झाले. रस्ते व्यवस्थित व्हायलाच पाहिजे.
नाही, रस्ते तर आहे बरेचसे खराब आहे, तर बरेचसे कामं या अगोदर कामं झाले ते त्यांनीच केले.
संगमनेरमधल्या विश्रामगृहाच्या बाजूला एक चहाची टपरी आहे, इथं लोक बसलेत. अं, दादा कुठले?
आम्ही संगमनेरचेच.
संगमनेरचे.
हो.
काय कसं आहे संगमनेर शहरात विकास झालाय का?
आ, विकास चालू आहे आत्ता पण आणि पहिला पण झालेला आहे.
हम्म. आत्ता चांगला चाललाय का?
आत्ता सध्या तरी व्यवस्थित चालू आहे आणि पहिला पण झालेला होता व्यवस्थितच.
अमोल खताळ आमदार झाल्यापासून कसं चाललंय?
काय नाही, व्यवस्थित चालू आहे. अमोल भाऊंचं काम व्यवस्थित चालू आहे.
विखे पाटलांचं काम कसं आहे या भागात?
विखे पाटलांचं ते प्रतिनिधी नाही ना, त्याच्यामुळं आम्ही ते सांगता येणार नाही इथले.
नाही नाही पण जिल्ह्याचे पालकमंत्री तर ते आहेत ना, त्यांच्या हातात निधी असतो.
हा, मग अमोल खताळांना जर त्यांनी अजून वाढून निधी दिला तर आत्ता जे काम चालू आहे त्याच्यापेक्षा अत्युत्तम काम चालेल.
हम्म. विखे पाटलांनी कामं केलीत का ह्याच्या आधी?
विखे पाटलांनी इथं तर नाही केले, पण अमोल खताळांच्या मार्फत विखे पाटलांचे कामं भरपूर झाले.
अमोल खताळांच्या मार्फत विखे पाटलांची कामं काय
हो, एक म्हाळुंगी नदीचं ब्रिजचं काम झालं साहेबांच्या ह्याच्यामध्ये.
अजून कामं सांगा काय आहेत काय?
नाही, एवढं एक मला आठवतं आहे चांगलं.
बरं, शहराचा विकास कोणी केला?
शहराचा विकास दोन्ही माणसांनी केलेला आहे. खताळ पाटलांनी सुद्धा केलेला आहे, बीजे खताळ पाटलांनी सुद्धा.
बर.
त्यावेळेस आम्हाला आमचे पूर्वज सांगतात.
बर. शहरात काय सुखसुविधांचा अभाव जाणवतोय का?
नाही, सध्या थोडा रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे. आता सिटीमध्ये जे रस्ते, तर ते रस्ते नगरपालिकेमध्ये प्रतिनिधी नसल्याकारणाने सी ओ साहेब आणि सी ओ साहेबांच्या बदल्या होत असतात, त्यामुळं रस्त्याचे कामं सध्या जास्त पेंडिंग आहे.
काय अपेक्षा आहेत तुमच्या?
रस्ते व्यवस्थित व्हायलाच पाहिजे.
अं, शौचालयांची व्यवस्था, लाईट
व्यवस्थित शौचालय पहिलेच नामदार बाळासाहेब थोरातांनी बांधून ठेवलेले.
पण आता व्यवस्थित आहेत का त्याची अवस्था?
हा, व्यवस्थित आहे. अवस्थाही व्यवस्थित आहे त्याची.
महिला सुरक्षित आहेत शहरात?
हो, महिला सुरक्षित आहे.
मला काही लोक म्हणत होते की ह्या भागात पर्स चोरीचा प्रकार किंवा अं, चोरीचे काही प्रकार आहेत.
हा, मग अपवाद प्रत्येक तालुक्याला असतो. प्रत्येक ठिकाणी चैन ओढणं, थोडंफार लेडीजची छेडछाड वगैरे प्रत्येक तालुक्यात आहे, पण आमच्या तालुक्यामध्ये ते प्रमाण अति अल्प आहे.
शहरात ट्रॅफिकची समस्या?
शहरात ट्रॅफिकची समस्या लोकसंख्येच्या हिशोबाने ट्रॅफिकची समस्या राहणारच, लोकसंख्याच खूप आहे,
हम्म. आणि सिग्नल व्यवस्था वगैरे झाली त्याचा कुठं तर
पण त्याचा कोणी पालन करीत नाही.
पोल
सिग्नलचं फॉलो क्लिअर कोणी घेत नाही.
पोलीस काही ठिकाणी सिग्नलवर नसतात असं लोकांचं मत आहे. तुमचं काय मत?
नाही, पोलीस प्रशासन आम्हाला शंभर टक्के सिटीसाठी मदत करतं. पोलीस प्रशासन शंभर टक्के करतं सर्व.
शहरात काही घटना घडण्यामध्ये राजकीय दबाव असतो असं वाटतं?
तसं तर वाटत नाही, पण थोडंफार प्रमाण असण्याची शक्यता वाटते.
शक्य कुणाचा कुणाचा खास करून कुठल्या पर्यंत?
स्थानिक लेवलला ह्या गोष्टी आम्हाला बोलता येत नाही.
नाही, पण असं वाटतं ना की थोरातांच्या बाजूनं दबाव आणला जातो, विखेंच्या बाजूनं दबाव आणला जातो. नाही
नाही, असा दबाव व्यक्तिगत माझ्यावर तरी अजून कोणाचाच नाही. म्हणजे सर्वसामान्य माणूस असल्या कारणाने आमच्यावर तर दबाव नाही.
नाही, पण त्यांच्या कार्यकर्ते
राजकीय लोकांमध्ये राजकीय लोकांचा दबाव असू शकतो शंभर टक्के.
असू शकतो, त्याशिवाय होऊ शकत नाही.
हो, असू शकतो ना.
काय अपेक्षा आहेत येत्या काळात?
येत्या काळात बाळासाहेब थोरातांचंही काम चांगलं आहे, त्यांचे काही प्रतिनिधी राहील, अमोल खताळांचेही काही प्रतिनिधी शंभर टक्के राहील चांगले. एकतर्फी वाटत नाही.
पण एक गोष्ट लक्षात घ्या, तर तुम्ही म्हणताय बाळासाहेब थोरातांनी विकास केला, मान्य आहे मला विकास केला, पण मग बाळासाहेब थोरातांना निवडणुकीत जनतेने का नाकारलं असं?
काही सामाजिक दृष्टिकोनातून काही घटना अपवाद असू शकतात, त्याच्यामुळं कदाचित ह्या घटना होऊ शकतात.
काही लोकांचं मत आहे की त्यांनी विकास केला नाही म्हणून.
आता नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा विकास केले नाही असे म्हणणारे खूप लोक आहे, मग आपण तसं म्हणू शकत नाही ना.
विखेंनी खास करून मी का विचारतोय, कारण की गेल्या काळात बाळासाहेब थोरातांकडे ह्या भागाचं प्रतिनिधित्व होतं. ते महाविकास आघाडीचं सरकार असताना ते या भागाचे पालकमंत्री होते. त्यांनी काय कामं केली मग?
त्यांनी बरंचसं काम केलं आहे पालकमंत्री असताना. निळवंडीची पाईपलाईन आणलेली आहे, त्याच्यानंतर मोठमोठे सभागृह झालेले आहे तालुक्यामध्ये.
ही जशी कामं बाळासाहेब थोरातांनी केली तशी विखे पाटलांनी काही कामं केली नाहीत का?
विखे पाटील प्रतिनिधी नव्हतेच ना संगमनेरचे, तर त्यां त्यांच्याकडून या अपेक्षा त्यांच्याकडून या अपेक्षा आपण ठेवणं, प्रतिनिधी संगमनेरचे ते नव्हते.
नाही नाही, संगमनेरचं नाही म्हणत मी तुम्हाला, जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून. हा,
आता अमोल खताळांकडं आपण अपेक्षा ठेवू शकतो भविष्यातले व्यवस्थित काम होईल म्हणून.
आता वर्षभर झालं आमदार झालेत, काय वाटतंय?
एक इयर झालंय, म्हणजे एक वर्ष झालेलं आहे, सुरुवात झालेली आहे कामांची त्यांची.
हा, काम चांगलं आहे का?
हो दिसत, हो दिसतं ना, काम दिसतंय ना.
अमोल खताळ काम करतात?
हो
मी काही लोकांशी बोलत होतो येताना, त्यांचं मत आहे की अमोल खताळ हिंदुत्ववादी आमदार आहेत. तर मग
हो, आता ते हिंदू असेल तर ते हिंदुत्वाचा ते विचार करणारच.
बरोबर आहे, हिंदुत्ववादी आहे तुम्हाला मान्य आहे.
हो, मुस्लिम जर असेल एखादा प्रतिनिधी तर तो थोडाफार त्यांच्या सामाजिक दृष्टीने त्यांच्या समाजाचा विचार करणार. हे लोकशाहीमध्ये हे चालतंच थोडंफार.
मग हे हिंदुत्ववादी आमदार आहेत, तर ह्याच्या आधी शहरामध्ये जयंत्या साजऱ्या करणं किंवा उपक्रम राबवणं हे होत नव्हतं, हे खताळ करतात असं?
होत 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 होतं होत होतं शंभर टक्के पहिल्यापासून होत होतं.
हा,
आणि असे कोणतेही प्रतिनिधी, हो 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 तुमचं म्हणणं ठीक आहे, पण कोणतेही प्रतिनिधी हे करीत होते, पण अमोल खताळांच्या एक इयरमध्ये म्हणजे एका वर्षामध्ये चांगल्यापैकी कामकाज झालं.
मी नाही सांगत आहे, मी लोकांशी चर्चा केली. जयंत्या साजऱ्या करणं, हिंदू
सामाजिक कामं सामाजिक कामं सामाजिक उत्सव चांगले मोठ्या प्रमाणात झाले आणि तेवढ्याच पटीमध्ये बाळासाहेब थोरातांनी सुद्धा केले. हो, तेवढ्याच प्रतिनिधी तेवढ्याच त्यांनी यांनीही फॉलोअप घेतला आणि त्यांनीही फॉलोअप घेतला.
बर, काय मग अजून काय विकास व्हायला पाहिजे शहरात?
सध्या तर रोडचा प्रॉब्लेम आहे सिटीमध्ये. त्याच्यानंतर आता आम्ही इंदिरानगर भागात राहतो. आमचे प्रतिनिधी दुर्गाताई तांबे, त्याच्यानंतर गजेंद्र अभंग, बळगट ताई,
कामं करते
कामं झालेले आहे. पण आमच्याकडं सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो आहे, एक नागरिक असल्या कारणानं सांगतो का आमच्याकडं जे छोटे छोटे बांधकाम आहे त्यांच्यावर काही ठिकाणी आरक्षण आहे, काही ठिकाणी नगरपालिकेचं आरक्षण असेल, त्याच्यानंतर लोकांनी खरेदी घेतलेली, पण असे काही पूर्वज आहे का त्यांचे नावं खूप आहे उतारांमध्ये, ते नावं कमी करण्यासाठी त्यांच्याकडे डिमांड असते का आम्हाला आमची रक्कम द्यावं लागेल. या कारणामुळं नॅशनलाइज बँक असेल, राष्ट्रीयकृत बँक असेल, पतसंस्था असेल, यांचं लोन होत नाही, लोन व्हायला प्रॉब्लेम येतो.
ह्या अशा समस्या आहेत तुमच्या त्या काळात सुविधा झाल्याचं. काय कुठले तुम्ही?
आम्ही घुलेवाडी.
काय शहरात सुविधा आहेत काय?
आहे ना, सुविधा आहे.
अजून काय सुविधा व्हायला पाहिजे?
सुविधा सुविधाचं नाही काही, पण सुविधा आहे बऱ्याचशा.
आता काही लोक सांगतात की रस्त्याची दुरावस्था आहे काही भागांमध्ये, मुख्य रस्ते तेवढे चांगले आहेत, आतले रस्ते खराब आहेत असं लोकांचं मत. तुमचं काय मत आहे?
नाही, रस्ते तर आहे बरेचसे खराब आहे. शहरात आहे आणि खेडेगावात आहे. रस्त्याचे कामं व्हायला पाहिजे.
कुणी केलाय हा विकास? कुणी केलाय?
विकास आता बरेचसे कामं पेंडिंग पडलेले होते. अमोल खताळ आले तेव्हापासून रस्त्याचे कामं बरेच झाले हो, भाजप सरकार आले तेव्हा.
केले. बर, अमोल खताळ आमदार झाल्यापासून आमदार कामं सुरू आहेत.
हम्म.
काय आमदारांबद्दल काय मत आहे?
आमदाराबद्दल काही नाही, आता कामं चालूच आहे हो.
हिंदुत्ववादी आमदार आहेत असं म्हणतात लोक, ते आल्यापासून जयंत्या साजऱ्या करणं हे सगळं घडतंय शहरात, काय वाटतं त्याच्याबद्दल?
आणि जयंती आता ह्यावर्षी सर्वच जोरात झालेली आहे. प्रत्येक जयंती, कुठली जयंती असं नाही की पाठीमागे राहिली.
बाळासाहेब थोरातांनी कामं केली शहरात?
केली ना.
केली. काय कामं केली
तर बरेचसे कामं या अगोदर कामं झाले ते त्यांनीच केले.
विखे पाटलांनी?
विखे पाटलांचं नाही सांगता येणार आपल्याला, मग कामं व
नाही, ते तर पालकमंत्री आहेत की तुमचे.
हं, पालकमंत्री आहे, पण मग ते आता ते ते का त्यांचे आता म्हणजे निधी आणण्याचं काम यांचं आहे ना खालच्याच त्याच्यात.
हा.
हेच काम करणार, यांनी जेव्हा निधी मागितला.
हे सगळे नागरिक आपल्याला दिसत आहेत, वेगवेगळे प्रश्न मांडतायत, मुद्दे मांडतायत. विखे पाटील झालं किंवा अ, बाळासाहेब थोरात झालं किंवा आत्ताचे तरुण आमदार, हिंदुत्ववादी आमदार अ, अमोल खताळ झाले, यांच्याबद्दल वेगवेगळ्या प्रत्येकांच्या प्रतिक्रिया नागरिकांच्या आहेत आणि अपेक्षाही नागरिकांना येत्या काळात अ, असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. हा व्हिडिओ कसा वाटला, नागरिकांच्या प्रतिक्रिया कशा वाटल्या सांगायला विसरू नका. Thank you.